हो भाऊसाहेब साहेब, भाऊसाहेब साहेब, सॉरी बरं का, मी तुम्हाला विरोध करतो, मला नका येऊ देऊ.
बसा ना 2 मिनिटं सर, खाली बसा.
विषय मी फक्त दोनच मांडतो. पहिला विषय साहेब, kopargaon शहरातील मध्यवर्ती ठिकाणी कचरा डेपोच्या बाबतीत मी शेकडो वेळा आतापर्यंत तक्रारी केल्या, निवेदनं दिली. आज kopargaon शहरामधील तालुक्यातून सगळे तरुण मुलं त्या ठिकाणी येतात नशा पाणीसाठी. अनेक वेळा तक्रारी दिल्या साहेब. तुमच्या आधी जे मुख्याधिकारी होते त्यांना पण माहिती आहे, सर्व साहेब असतील, फार 5 ते 6 सीओ मुख्याधिकाऱ्यांपर्यंत आजपर्यंत तुमच्यापर्यंत सगळ्यांना निवेदन दिली. दादा विषय असा आहे, नगरपालिकेने लोकांच्या टॅक्समधून जवळजवळ 1 कोटी 70 लाखाचे ते भाजी मंडईचे ओटे बांधले. भाजी मंडईचे ओटे बांधले, ते नगरपालिकेचं काम आहे. सोमवारचा बाजार त्या ओट्यावरच भरला पाहिजे. तो बाजार तिथं न भरता तो बाजार अजून ठिकाणीच भरतो. बंद केले जे बांधकामासाठी आपण पैसे वापरले, एक तर तिथं बाजार ओट्यावर कोणी बाजार करू बसत नाही. दुसरी गोष्ट अशी दादा, रात्रीच्या वेळेला तिथं नगरपालिकेनं ओपन बिअर बार करून दिला. आता मला शब्द वापरण्याची इथं गरज पडली म्हणून वापरतोय. सगळ्या तालुक्यात तिथं तरुण येतात नशा पाण्यासाठी आणि ओपन खुलं. काही वेळा पोलीस स्टेशनला सांगितलं. या 2 वर्षापूर्वी भोसले नावाचा एक तरुण, त्याचा सुद्धा खून झाला त्या ठिकाणी. सोमवारी दगड ठेचून त्याला सकाळी 10 वाजता मारलं नशापाणी करणाऱ्यांनी. ही जबाबदारी कोणाची आहे? किती वेळा मी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन द्यायची? पोलीस स्टेशनला सुद्धा सांगितलं. पोलीस स्टेशन दरवेळेस पेट्रोलिंग करतं, पण अशा वेळेस पेट्रोलिंग करतात ते रात्रीच्या वेळेला येतात, गाडीचं सायरन लावून येतात. कशाला चोर थांबवलं? किंवा त्यांना सांगितलं सिव्हिलवर या, यांना सांगितलं तुम्ही चांगला एक वॉचमन द्या. त्या ठिकाणी जो वॉचमन दिला आर नाही घातलं म्हणून लोट असतात. जो नगरपालिकेचा दादा कर्मचारी दिला तो कुटुंबासहित राहतो आणि त्याची बायको, परत शब्द मला घामापर्यंत महिला भगिनी किन्नर येतात, सगळे किन्नर हिजडे मालेगावरून रात्रभर जातात त्या ठिकाणी. इतके खतरनाक पूजा अर्चा चालती, अक्षरशः माझ्या भागातले लोक घाबरून गेले. 10 10 15 15 हिजड्याच्या लाईनीमध्ये जातात मोबाईल घेऊन, घाबरतात लहान लहान पोरं त्यांना. म्हणजे नगरपालिकेने सुरक्षेसाठी तो वॉचमॅन ठेवला, पण त्या वॉचमॅनची दहशत जास्त झाली आता. खरं की नाही? आम्ही करतो नाही, तुम्हाला 50 वेळा सांगितलं, करतो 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 म्हणतात तुम्ही. रोज तिथं जर तुम्ही सकाळी चेक केलं, पत्रकार बंधू आहेत माझे, गुटख्याच्या पुड्या, दारूच्या बाटल्या, वापरलेले कॉन्डम सुद्धा त्या ठिकाणी सापडतात. आमच्या रहिवाशांनी राहायचं कसं? तुम्ही सगळ्यांनी मला उत्तर द्या.
सगळे टॅक्स पेयर आहेत. बाजारपेठेच्या आठ सगळे कारभार चालतात. ते किती वेळा सांगितलं आम्ही, अजिबात लक्ष देत नाही. सोमवारच्या वेळी मी फोन करतो, अक्षरशः सोमवार मुळे हॉस्पिटलपर्यंत बाजार भरतो. बाकीच्या लोकांनी, व्यावसायिकांनी, लोकांना घरात जाता येत नाही. आणि जे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत, मागे डॉक्टर जाधव म्हणून आहेत, त्यांना अटॅक आला. नगरपालिकेची कचऱ्याची गाडी, ट्रॅक्टर गेटवर उभा, बाजार भरलेला. डॉक्टरला फक्त एक मिनिट उशीर झाला. डॉक्टर जर आतमध्ये पोहोचले असते ना, डॉक्टरांनी, मुळे डॉक्टर त्यांना वाचवलं असतं. नगरपालिकेचा ट्रॅक्टर कुठं सरकू शकत नाही, कारण कुठं बाजार बसलेला होता. डॉक्टरचा जीव गेला. विचार करा तुम्ही, अशी परिस्थिती माझ्या भागाची आहे. दुसरा विषय असा आहे दादा, kopargaon शहरामध्ये अतिक्रमण निघालं. खरा विषय मी साहेब तुम्हाला विनंती करतो, साऊथ सिटीला प्रचंड असा आपला खर्च झाला. तुम्ही आंबेडकर मैदानावर खरा अर्थाने जनता दरबार घ्या. दादा येतीलच, शिवसेनेचे पण खासदार आहेत, भाऊसाहेब वाकचौरे, त्यांनाही बोलवा. हा जनता दरबार होऊनच जाऊ द्या. खूप लोक पीडित जातात. जे लोक न्यायप्रविष्ट ज्यांच्या ज्यांच्या होते त्यांचं सुद्धा आपण अतिक्रमण काढलं. आम्ही तुम्हाला सुरुवातीपासून सांगत होतो, अतिक्रमण काढा, आमचा बिलकुल विरोध नाही. रहदारीला त्रास होत असेल तर काढाच, पण जे लोक पूर्वीपासून होते, न्यायप्रविष्ट होते, त्या लोकांना सुद्धा काढलं. साहेब तुम्ही बाहेरचे, आम्ही प्रॉपर जन्म झाला आमचा, काय बाजारपेठेची व्यवस्था आहे आपली, सगळे सांगा. या छोट्या छोट्या व्यापाऱ्यावर खरं मोठे बाजारपेठ डिपेंड आहे. आमचं वाटोळ झालं साहेब kopargaonचं. नगरपालिकेच्या झेडपीच्या भरपूर जागा आहेत, त्या ठिकाणी खोका शॉप तरी करा. आमदार साहेब त्यासाठी निधी देतील, पण तुम्ही नियोजन करा. बाकीच्या गोष्टी तुम्ही थोडंसं लक्ष कमी घाला, पण बाजारपेठेसाठी तुम्ही खोका शॉप करा ते पहिले नियोजन करा. एक साधा भाजी मंडईच्या विषयात तुम्ही लक्ष घालू शकत नाही, मला वाटतं तुम्ही खोका शॉपमध्ये लक्ष घालावं, पण घातलं पाहिजे. इथं कमीत कमी 2 ते 5 हजार लोक मांडव टाकून ते आले पाहिजे. लोक आहे तेवढे पीडित आहेत. आपला वेळ दिवसभर कशात जातो, मला टार्गेट करू नका फक्त, नाही तर मी बोलतो म्हणून मला टार्गेट करशाल. तसं मी काय ठेकेदार नाही, मी टार्गेट व्हायला मी घाबरत नाही कोणत्या गोष्टीला. पण मी फक्त कार्यकर्त्यांचे, माणसांचे, गरीब लोकांचे काम नगरपालिकेत घेऊन येतो. साहेब तुम्ही खूप गोड बोलतात आणि काढून देतात, काम होत नाही आमचं. आमची विनंती, तुम्ही गोड जरूर बोला पण काम पण करा साहेब. तुमच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे. तुम्ही राहा, तुम्ही काम करा. आमदार साहेब तुमच्या पाठीशी, सगळी जनता तुमच्या पाठीशी राहील, आम्ही शिवसेना तुमच्या पाठीशी आहोत. खरंच वाईट परिस्थिती झाली kopargaonची. यांचं सुद्धा न्यायप्रविष्ट आहे साहेब, त्यांची सुद्धा तुम्ही जागा पूर्ण काढून टाकली त्या ठिकाणी. किमान त्या लोकांना तुम्ही संधी द्यायलाच पाहिजे होतं जे न्यायप्रविष्ट आहे त्यांना. kopargaonची बाजारपेठ तुम्ही उद्ध्वस्त केली, हा सगळा आक्षेप आमचा तुमच्यावरच आहे. आम्हाला काही कळत नाही, आम्ही भावनेच्या भरात बोलतो, आम्हाला भावनाच कळते, आम्हाला काय कळत नाही, आम्हाला तुमचा कागद कळत. अनेक जागा आहेत नगरपालिकेच्या, त्या ते लोकांना व्यवसायासाठी 5-5 2-2 फूट जागा द्या ना.
किंवा चौकामधून तर पार अण्णाभाऊ साठेपर्यंत दुकानदारांना विचारून घ्या मागच्या जे प्रॉपर तुम्ही जे नगरपालिकेत तुम्हाला कर भरतात, बाबा तुझ्या समोर 2-2 5 फूट जागा दे, सगळे व्यवसायिक तिथे बसतील. भाजी मंडईची काय परिस्थिती आहे? आता ते काकडीने एक विषय सांगितला तर तो चौकामधला तो विषय म्हटला पाहिजे. दादा त्या दिवशी जातीयवाद झाले असते, मारामार झाले त्या दिवशी. SP पासून DYSP पासून kopargaon police station पर्यंत सगळे पोलीस कामाला लागले त्या दिवशी. मोठ्या मारामारी झाल्या त्या दिवशी. नगरपालिका बाकी तिकडे नाम मात्र बाजूलाच आहे सगळे. हे दोन विषय मांडले. आता लिहून कोण घेतंय? लिहून मी कचरा डेपोचा विषय मांडलाय, लिहून घेता तुम्ही. कचरा डेपोच्या बाबतीत मला लवकर 8 ते 10 दिवसामध्ये करार देतो, देतो का तिथं भाजी मंडईवर तिथं बाजार भरवा, नाही तर भाजी मंडईचे ओटे तोडून टाका, तिथं सरळ ग्रीनरी लावा, झाडं लावा, आम्ही त्याला पाणी वापरू, पाणी भरू. खूप त्रास आहे आम्हाला आता, प्रचंड त्रास आहे. तुम्ही एक दिवस रात्री तुम्ही या चक्कर मारा त्या भागामध्ये, काय त्रास त्या नागरिकांना होतो सगळं तुम्हाला अनुभवायला मिळेल. वाईट परिस्थिती आमच्या भागाची.